भंडारा शहरातील बालाजीनगर खात रोड येथील इसमाची दोन अनोळखी आरोपींनी पोलीस असल्याचे सांगून पंच्याहत्तर हजार रुपयांच्या दागिन्यांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी दोन अनोळखी आरोपींच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील बालाजीनगर खात रोड येथील बळीराम नागपुरे वय अडुसष्ट वर्षे हे दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजता दरम्यान रुक्मिणीनगर येथील घराच्या बांधकामाची पाहणी करून आपल्या घरी बालाजीनगर येथे जात असताना दोन अनोळखी आरोपींनी त्यांना पोलीस असल्याचे सांगून बळीराम यांच्याकडील दोन सोन्याच्या अंगठ्या आणि एक सोन्याचा गोफ असा एकूण किंमत पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल एका कागदामध्ये काढून त्यांच्या हातात दिले आणि बळीराम यांनी घरी जाऊन पाहिले असता कागदात ठेवलेले दागिने दिसून न आल्याने दोन अनोळखी आरोपींनी पोलीस असल्याचे सांगून बळीराम नागपुरे यांची फसवणूक केली. या प्रकरणी फिर्यादी बळीराम नागपुरे यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नितनवरे हे करीत आहेत.